माझा योग टीचरचं आहे, म्हणजे मी एक योग टीचर आहे, क्लास आहेत माझे योगचे. तर त्याच्यामुळे जेणेकरून की जो सगळ्या महिलांना एक आपण एक स्टेज देतो, जे काही बिझनेस वगैरे करतात वगैरे त्यांच्यासाठी की प्रोत्साहन असतं की म्हणजे एवढ्या लोकांमध्ये त्यांना बोलून वगैरे त्यांच्या बिझनेसवरती 2 मिनिट आम्ही हे देतो की की तुमच्या बिझनेसविषयी तुम्ही तुम्ही माहिती द्या त्या. ओके. आणि मग त्यांना एक सेटअप भेटतो त्यांच्या बिझनेसचा, एक स्टार्टअपला वगैरे पण. आणि जे आपल्या शहरामध्ये जे कर्तृत्ववान महिला महिला आहेत, ज्यांनी म्हणजे आता तहसीलदार असो किंवा आपल्या जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत वनिता मॅडम, की जेणेकरून की ह्या लोकांना बोलून वगैरे आम्ही त्यांच्यासमोर की माहिती वगैरे त्यांच्याबद्दल देऊन वगैरे त्या स्पीच वगैरे करतात. आणि तसेच की बरेच जणांना की एकत्रितपणे काही मनोरंजन वगैरे असे गेम्स वगैरे आहे असतात. आणि जेणेकरून पारंपरिक आपले संस्कृती वाईज प्रोग्राम पण आमचा असतो की सांस्कृतिक सांस्कृतिक आपले खेळ वगैरे.
बोला बोला.
आणि महिला दिनासाठी आमचे जसं की मंगळागौर वगैरे पण असते, त्या पद्धतीने आम्ही सेलिब्रेशन असतं आमचं पूर्ण ग्रुपचं.
एक महिला दिनानिमित्ताने एक महिला असून तुम्ही काय मेसेज द्याल?
की सर्वांनी फक्त घरातच फक्त असं काम, मुलं वगैरे एवढंच फक्त न करता की आपल्या स्वतःसाठी एक तास का होईना, शरीरासाठी मी एक योगमध्ये असल्यामुळे स्वतःच्या शरीराला पहिला वेळ द्यावा आणि बाकीचे कामं तर होतच राहतात. पहिला हेल्थ is best आता आहे. स्वतःच्या व्यवस्थित शरीराला काळजी देणे, टाईम देणे आणि मग नंतर ना सगळ्या गोष्टी घरातले मॅनेज करणं.